गाड्या सुटल्या. 27 सुटला. एक बाद झाला, दोन बाद झाला आणि मधल्या चार पळतायत. मध्ये श्वान आडवाला, तो या ठिकाणी विपरीत काय घडवतोय का? नाही घडला, तोही बाजूला गेला. फक्त थोडीशी अडचण निर्माण करून गेला. आणि पड्याल निर्वाद वर्चस्व परत एकदा त्याच साजाच, बावरे आणि बुलटचं, सुंदर आणि बुलटचं. गाडी क्रमांक 27चा निकाल तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई जाणवा प्रसन्न SB fans club 4141 Rudra Riya Inamdar Satewadi Wakeshwar या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाच अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. रिया इनामदार, रुद्र इनामदार, आकाश शिंदे सातेवाडी, भैयासाहेब ग्रुप सातेवाडीकरांचा वाईट गोल सुंदर पळाला आणि त्याजोडीला वाकेश्वरकरांची बुलेट पळाली. सुंदर गाडी सेमीला पात्र, बुलेट आणि सुंदरशी गाडी.
वळा 28 वळा. एकला जाणवाय प्रसन्न PSI Dattatray Rajaram Ghanwat Rajapur, दोनला अरुण गवळी मुंबई दगडी चाळ यांचा लक्ष आणि हिंद केसरी रोहित ड्रायव्हर यांचा लक्ष. तीनला लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर संभाजी पाटील गुरसाळे. चार वती संत बाळा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब गिरवी. पाच.